गोवंश संवर्धनाचा विषय हातामध्ये घेतला त्या उर्मिलाताईंचे पिताश्री, खऱ्या अर्थानं त्यांचे मालक आणि त्यांचे पिताश्रींचा विचार आणि वारसा घेऊन खऱ्या अर्थानं हे घर सन्मानानं उभा त्या माणिक सेठ गायकवाड यांच्या सौभाग्यवती उर्मिलाताईंचा विचार घेऊन खऱ्या अर्थानं या मातीमध्ये काम आहे ते माणिक सेठ गायकवाड मैदानात आले.
माणिक सेठ गायकवाड ज्या व्यक्तिमत्वाने एक फाउंडेशन निर्माण केलेले गोरगरिबांसाठी, पतोरा फाउंडेशन, आज त्यांच्या वतीने कुस्ती एक नंबरची 75,000 रुपयाची आहे, पण ही 25,000 रुपये नावाची कुस्ती जोडली जाते. संजना बागडे तो हात वरती राष्ट्रीय विजेते, गदीचे मानकरी हात वरती करा. विरुद्ध सुजाता पाटील कर्नाटक केसरी, तीही राष्ट्रीय विजेता लोणी देवकरला सराव करते.
आणि उर्मिलाताईंच्या वतीनं सौजन्य होणारी कुस्ती या मैदानात लागली. एक उत्तम बैलगाडा मालकीन उर्मिलाताईंच्या सौजन्याने सुंदर कुस्ती.
कुस्तीची सुरुवात करा.
सेवा
मुलगी कशी दिसते बघा, संजना, केसाचा कट बघा. त्या आमची पोरं हातभर इथे ठेवते. एका मुलीनं केस केवढी ठेवलेत बघा आणि आपल्या पोराची केस चेक करा, किस चेक करा, मोबाईल चेक करा.
खिशात चुन्याची डबी आणि तंबाखूची पुडी.
ही आपली संतती आहे. संपत्ती तुम्ही भरपूर कमवाल हो, पण संतती जर नालायक निघाली तर बापाच्या डोळ्यात देखील सगळी संपत्ती घालवते या. जर पोरग दारू निघालं, गांजाला निघालं, जर त्याची पावलं चुकीची पडली तर बापाच्या डोळ्यात अश्रू उभा राहतात. त्यासाठी संपत्तीपेक्षा संतती महत्वाची आहे. हो, त्यासाठी मोबाईल चेक करा. हो, जर बाप संध्याकाळी लिजिम खेळत येत असेल तर पोरगं डान्स असेल, जर बाप तमाशाला जात असेल तर पोरगं गौतमी पाटीलचा कार्यक्रम बघायला जाते.
तर पोरानं काय करा? किस्सा चेक करा म्हणतात.
जर बाप पिढ्या वरत असतं, पोरगं पिस्टल वरत या. हो, म्हणून बापानं लेकराच्या समोर आदर्श ठेवायचा असतो. म्हणून त्या पोराचं किस्सा चेक करा.
किस्सा चेक केला, घावती चुन्याची डबी आणि तंबाखूची पुडी. काळ बदललाय, घरात जे आपण तयार करू तेच घडणार आहे. आणि या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं सेवानिवृत्त व्हिडिओ सन्मान्य नंदकुमार कदम साहेब आपण या ठिकाणी उपस्थित आहे. आपला सन्मान विलास नाना शिंदे यांच्या शुभ हस्ते व्हिडिओ साहेबांचा सन्मान.
अहो, पोरं शिकली इतकी हुशार झाली, आई वडिलांना वृद्धाश्रमात टाकायला लागली. आदित्य हंगे एका गरीबाच्या घरातलं पोरग, पिंपरीचा कांताबा तरंगेचा पट्टा विजयी झाला. तो कांताबा म्हणजे शाहूपुरीचा निकाल भागता 2000तली 11. अण्णा धलगरे खडूचा बिजली प्रवाह नांदेड लोखंडेचा पट्टा आणि आकाश राजगे हनुमान आकडा पिंपरी कांताबा तरंगेचा पट्टा. पंकज दादा, पोरे एवढी शिकली, आई वडिला वृद्धाश्रमात टाकायला लागली. म्हणून महाराष्ट्राचा सुप्रसिद्ध कीर्तनकार इंदुरी महाराज म्हणतात, एका बापानं हाडाची कडे करून पोराला समोर लहानाचं मोठं केलं, लग्न केलं, 2 मजली बिल्डिंग बांधली. वयोवृद्ध झाल्यानंतर पोरांना म्हातारा दमवतो म्हणून दुसऱ्या मजल्यावर ठेवलं. सारखं हाडा मारतोय म्हणून घंटी आणून ठेवली. पाणी लागायचं असलं म्हातारा घंटे वाजवायचं, भाकरी मागायचं असेल तर घंटी वाजवायचं. आणि त्या घरात एक बारकं नातू होतं, ती खेळत वरती गेलं, आजोबाच्या खोलीतली घंटीच घेऊन खाली आलं. म्हातारं बिना पाण्याचं मेलं हो. म्हाताऱ्याचं उत्तर कार्य झालं आणि पोरानं नातवाला विचारलं लेकाला, बाळ्या अरे आजोबाची घंटी का खाली आणली? ते म्हटलं आजोबा मेल्यावर तुम्हाला घंटी नवीन घ्यायला लागू नये म्हणून आत्ताच मी आणून ठेवल्या.
आणि हितच फेडावं लागतो.
जे
पेरा नियम आहे, पेरा बदललाय सर. कोरोना काळात आपण बघितलं, माणूस चार भिंतीच्या आत बंदिस्त झाला. माणसाला जनावराला मुस्क लावलं, माणसाला सुद्धा मुस्क लावायची वेळ आली. काळ माफ करत नाही हो. हितच करायचं आणि हितच फेडायचा. या पृथ्वी तलाचा नियम आहे. कोरोनात पैसा कामाला आला नाही. ज्याची पुण्याई चांगली, ज्याचं कर्म चांगलं आणि ज्याचं अध्यात्म चांगलं, तोच या पृथ्वी तलावरती शिकला. कारण वजना एवढा पैसा जर बाजूला ठेवला ना तरी माणूस नाही वाचला. हा कोरोनाचा काळ आहे, म्हणून पुण्याई आणि कर्म चांगलं पाहिजे. तो हितच करायचं आणि हितच फेडायचं.
पैसे मापायला मिशन होती, ऑक्सिजनचा बेड मिळाला नाही. दारात अँब्युलन्स उभा राहिलं, बायकोने दुसऱ्या मजल्यातनं टाटा केला, पोरानं फोन उचलला नाही. काय वाटलं असेल त्या माणसाच्या काळजाला?
खरंच सर वस्तुस्थिती आहे. माझ्यासारखा पोरगा 14 दिवस कोरोना पॉझिटिव्ह होता. येताना माणूस फॉर्च्युनर आला, पण जाताना त्याला गाडी सुद्धा नव्हती हो. वजना एवढा पैसा डॉक्टर समोर वतला तरी माणूस नाही वाचला हो. पैशापेक्षा कर्म महत्वाचा
आणि इम्युनिटी पॉवर स्वतःला जपास, तुम्ही असाल तर विश्व आहे. म्हणून सांगतो, सुप्यात काय येत आणि काय जात्यात आहे. हो, काय बदलणारा, जात्यातली संपले का सुपातली जात्यात येणार आहे. दोन तुफान कुस्ती तिकडे दोन पर्याय मिळायला लागल्या. हर्षवर्धन गावडे जांभोलीकर, भाऊसाहेब गावडेचा चिरंजीवकडा आला नाना गोरा, गाव पचेरी, मेंढऱ्याचं पोरग. उन्हाळ्यात प्यायला पाणी नसतं, टँकरना पाणी. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये आकाश राजगे पिंपरीचा कर्णकेसरी कांताबा तरंगे निलेश तरंगे सराचा पट्टा विजय झाला. अभिजित मोरे तुम्ही चला, नमो केसरीचा मानकरी विद्याचं पोरग. आई वडील सुपा विणतात, टोनी विणतात, छोटासा व्यवसाय विट्याच्या मातीमध्ये गरीबाच्या घरातलं पोरगा अभिजित या की.
पंकज दादा अजून भरपूर कुस्त्या मैदानात शिल्लक आहे.
कृष्णा तरंगे पिंपरीचा विरुद्ध जयवंत शिंदे आटपाडीचा अशी कुस्ती लागते. आज चिंचाळकर म्हणताय तुमची पोरं कमी पडतील पण आमचं पैसे कमी पडणार नाही. आलेल्या प्रत्येक पैलवानाला आज म्हसोबाचा प्रसाद आहे.
नक्कीच.
हो, आणि योग्य जोडी करून चांगले पैसे केले.
नक्कीच काटा कुस्त्या आहे, सुंदर कुस्त्या आहे, सुंदर नियोजन आहे आणि देखणं मैदान आहे. म्हसोबा देवाची यात्रा आणि पैसे देणाऱ्यांची सुद्धा कमी नाही. आणि लक्ष्मण कदम यांचे नातू अंश पंकज कदम यांच्याकडून 5000 रुपये आहे.
राहुल रुपनर बडे रायबाग या, राहुल रुपनर बडे रायबाग या कुस्तीला पंच म्हणूया आणि या कुस्तीचे देणगी जाते भामदास दामोदर माने आपण आखाड्यावरती या. बरेचसे सुगाव गायकवाड थोर देणगी जाते आपण आखाड्यावरती या.
41,000 रुपये इनामाची कुस्ती आहे आणि या कुस्तीला सरपंच आहेत कडेगाव तालुक्याचं भूषण असणारा राहुल रुपनर.
आले का देणगी जाते भामदास सेठ माने साहेब आले का?
चला
देणगी जाते घेऊन.
भरत सेठ गायकवाड म्हैसूरवाले, चला यांच्या शुभास्ते कुस्ती लागते 41,000 रुपयाची.
संपलेल्या कुस्तीमध्ये संजना बागडे राष्ट्रीय विजेते विजय झालेल्या आहे. हो, 41,000. काय पोरं आली बघा, जणू हत्तीचं पिल्लू आल्यासारखी झाली ती. अभिजित मोरे हात वरती करा, तांबेला प्रदान केलेला नमो केसरीचा मानकर आदर्श कुस्ती संकुल वैभवाला पाटलाचा पट्टा आणि सागर गोरड गावतेचं बच्चेरी बेनापूरला सराव करतो कैलासवासी बाळासाहेब.